नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी ठाकरे गटाचा मेगा प्लॅन काय आहे, सविस्तर अपडेट मित्रांनो जाणून घेऊया. महाराष्ट्रात आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी ठाकरे गटाकडून नेत्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. काल सतरा मे रोजी शिवसेना भवन येथे झालेल्या बैठकीनंतर नेते, उपनेते आणि राज्य संघटक यांच्यावर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जबाबदारी सोपवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. जबाबदारी देण्यात आलेल्या भागाची माहिती तसेच स्थानिक पातळीवर वार्ड अथवा कोणतेही मतदारसंघ लढायला हवेत याची देखील माहिती मागवण्यात आली असून याचा अहवाल एकोणीस जूनपर्यंत शिवसेना भवन येथे सादर करण्यात आदेश देण्यात आले आहे. नेत्यांच्या दौऱ्याच्या माध्यमातून स्थानिक जिल्हाप्रमुख, तालुका प्रमुखाच्या सहकार्याने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या भगवा फडकवण्यासाठी ठाकरे गटाकडून जबाबदारीचे वाटप करण्यात आले आहे. ज्या नेत्यांना या जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या भौगोलिक, सामाजिक आणि राजकीय माहिती घेण्याचे आदेश शिवसेना भवन येथून आदेश असून राज्यात शिवसेना संघटक मजबूत आहे का याची माहिती तसेच दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा महापालिकेच्या मतदारसंघात कोणत्या स्थितीत आहे याची माहिती जमा करण्यास सांगण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.